नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 26/12/2023. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधल्या harbhara bajar bhav काय तर चला बघूया. बाजार समिती आहे पुणे. हरभऱ्याची अवकाळी आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा. अवकाळी आहे 20 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभरा दर आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5175 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे लातूर. अवकाळी आहे 347 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अमरावती. हरभऱ्याची जात आहे लोकल. अवकाळी 108 क्विंटलची. कमीत कमी हरभऱ्याला दर आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. अवकाळी आहे 73 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5225 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चांदूर बाजार. अवकाळी आहे 13 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभरा दर आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4740 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे किलले धारूर. अवकाळी आहे एक क्विंटलची. जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. आज इतक्याच बाजार समित्यामधले हरभऱ्याचे बाजारभाव आलेले आहेत. आजची तारीख आहे 26/12/2023. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.